हिंगोली लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून डॉ.बी.डी.चव्हाण यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यांनी आज हिंगोलीमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या शक्ती प्रदर्शनात लाखोच्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले. वंचित बहुजन आघाडीकडून हिंगोलीत मोठे शक्ती प्रदर्शन झाल्याने हिंगोलीत आता महाविकास आघाडी महायुती आणि आता वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे.
असं वाटतंय की मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे, माझं हॉस्पिटल सुसज्ज आहे, पण माझ्या एकट्या हॉस्पिटल चालल्याने किंवा माझं एकट्याचं पोट भरल्याने काय साऱ्या जनतेचं पोट भरते अशात भाग नाही. पण या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आता सिंचनाची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था. मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतीवर मला फार अभ्यास आहे. मी उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार प्राप्त मी आहे आणि युवकांच्या हाताला कुठंच काम नाही. आज युवक बघा तुम्ही, आपण मुंबई, दिल्ली कुठे बी चाललेत, इथं तुमच्याकडे कापूस आहे, सोयाबीन आहे, सगळंच काय त्याचे प्रोसेसिंग युनिट जर प्रत्येक जिल्हा परिषद निहाय जर आपण चालू केल्या, मला सांगा एका जिल्हा परिषदमध्ये एक कॉटन फेडरेशन आणि एक जर तुम्ही त्या ठिकाणी सोयाबीनचं मिल टाकलं तर सगळ्या लोकांनी सोयाबीन आणि कापूस टाकतील. तुम्हाला कशाला गुजरात आणि तिकडे त्या ठिकाणी ते जेवढे युनिट एका युनिटच्या आधारावर 10 युनिट चालतात, त्या 10 युनिटवर किमान नाही म्हणलं तरी 50, 500 500 पोरं कामाला लागतील, एकही पोरं आपलं बाहेर जाणार नाही. तो एक महत्वाचा मुद्दा आहे. शेतीचा आपण बघतो की शेतीला कुंपण नाही आहे, रात्रभर लोक पाणी द्यायला शेतामध्ये आणि ते जनावर हाकलायला शेतामध्ये, तर ह्या लोकांच्या हाल अपेष्टा मला पाहत नाही. त्या लोकांसाठी सुद्धा विनामूल्य अटीवर त्यांना तार फिनिशिंग भेटली पाहिजे. वैद्यकीय व्यवसायामधले आहे मी. इथं नांदेड हिंगोलीमध्ये आता आता थोड्या सुविधा आहेत, पण यापूर्वी काही सुविधा नाहीत. आजही तालुका प्लेसला काही सुविधा नाहीत. संपूर्ण लोकसभा मतदारसंघात 11च्या 11 तालुक्याला 100 खाटाचा अद्ययावत असा सुसज्ज ICU सोबत सगळ्या मल्टी स्पेशालिटी, त्याच्यानंतर MRI, CT scan, सगळ्या काही सुविधा जगात 24 घंटे उपलब्ध करून देण्याचं मी आश्वासन या लोकसभा मतदारसंघात देतो. आणि मला असं वाटतंय बाबासाहेब आंबेडकरांनी राजकारण केलं म्हणून घटना लिहिता आली, वसंतराव नाईकांनी राजकारण केलं म्हणून त्यांना हरितक्रांती जनक आणि बंजारा समाजाचे नायक म्हणून समजण्यात आले. त्याच धर्तीवर आपल्याला या लोकसभा मतदारसंघातील जनतेसाठी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जे काही करता येईल, काही नाही आयुष्यामध्ये जे काही करायचंय या समाजासाठी, या गोरगरिबांसाठी करायचंय आणि तेच एकमेव ध्येय. मी सावली सोडून उन्हामध्ये आलोय, मला ऊन सुद्धा आता बरं वाटायला लागले, कारण माझे हजारो लाखो बांधव आजही 24 घंटे उन्हामध्ये राहतात, तर मला राहायला काय त्याच्यामध्ये वाईट वाटण्याचं कारण आहे. त्यांच्या त्यांच्या गरजाच मला पूर्ण करायच्या म्हणून मी राजकारणामध्ये आलो आणि मला खात्री आहे हे लोक माझ्यावर, हे समाज, हे सगळे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे जे काही वोटर्स आहे, मतदार आहे, हे माझ्यावर प्रेम करते. मला त्यांची फक्त एक वेळ, एक वेळ मला फक्त संधी देऊन बघा. पुन्हा जर तुम्हाला वाटलं की बा नाही, मला जर 20% लोकांनी जर असं म्हटलं की तुम्ही पुन्हा उभं राहायचं नाही, मी फॉर्म सुद्धा भरणार नाही आणि तिकीट सुद्धा कोणाला मागणार.